एकदा गौतम बुद्ध आपल्या अनुयायांसोबत प्रवास करत होते. एका गावात पोहोचल्यावर त्यांना एक गरीब महिला भेटली. तिच्या डोक्यावर एक मोठं ओझं होतं आणि तिच्या चेहऱ्यावर दुःख स्पष्ट दिसत होते. बुद्धांनी तिला विचारले, "तुला काय झाले आहे?" महिलेने उत्तर दिले, "माझ्या कुटुंबातील सर्व सदस्य आजारी आहेत आणि मला त्यांचं संगोपन करायला हवं. पण मला पुरेसं अन्न नाही. मी खूप प्रयत्न केले, तरीही काही यश आलं नाही." गौतम बुद्धांनी तिला शांततेत सांगितलं, "दुःख ही जीवनाची एक गोष्ट आहे, परंतु त्यातून शिकायला हवं. तू एक गोष्ट लक्षात ठेव, समस्या येते, परंतु तिच्यावर मात करणे हे आपल्या हातात आहे." महिलेने बुद्धांची वाणी ऐकून हिंमत मिळाली. तिने गावकऱ्यांना एकत्र करून त्यांच्याशी बोललं आणि सर्वांनी मिळून मदतीसाठी पुढे आले. त्यानंतर तिचं जीवन हळूहळू सुधारलं. ह्या कथेचा संदेश म्हणजे दुःखाच्या काळात आपण एकत्र येऊन एकमेकांना मदत करू शकतो. नमो बुद्धाय.